नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshmukh Career Academy आपलं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत. मित्रांनो, आजच्या तासाला आपण शरीराचे भिन्न भिन्न अवयव यांच्याविषयीचे समानार्थी शब्द आपण पाहणार आहोत. त्यातलं सगळ्यात पहिले आपण शरीर जे चित्र दिसतंय तुम्हाला बघा बरं, यावरून त्याचे नाव आपण पाहूया. त्याला आपण शरीर म्हणतो. शरीरलाच अंग, काया, कुडी, तन, तनु, देह, वपू हे समानार्थी शब्द झाले शरीर याचे. पुढील शब्द आपण अभ्यासू ते म्हणजे आता शरीरमध्ये याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष या दोघांचे शरीर आहे. त्याच्यामध्ये आपण स्त्रीच्या शरीराविषयी माहिती घेतो. याच्यामध्ये बघा, स्त्री, स्त्रीचे समानार्थी शब्द पाहूया आपण याच्यामध्ये आता. अंगना, अबला, कामिनी. आता हे लक्षात ठेवायचं, कामिनीमध्ये नळाचं न आहे शेवटी कामिनीमध्ये. जर तिथं बाणाचं न असतं कामिनी तर ते कावीळ शब्द तयार झाला असता. बघा, कावीळ नावाचा रोग होतो, मग ही कामिनी आहे. दारा, हिला पत्नी देखील म्हणतो आपण. नार, नारी. प्रमदा म्हणजे सुंदर तरुण स्त्री. बाई. भामिनी रागीट स्त्री. महिला, रमणी सुंदर तरुणी. ललना, वनिता, इतके शब्द समानार्थी आहे स्त्री या शब्दाचे. पुढील पाहूया आता स्त्रीच्या भिन्न भिन्न अंगांचा आणि तिच्या अवयवांचा आपण समानार्थी शब्दामध्ये अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये बघा बरं, तेच चित्र मी परत कंटिन्यू केलं. यामध्ये जे काळेभोर दिसत आहे डोक्यावर त्याला आपण केस, त्यालाच कच, कुंतल, केश, रोम, लव. केसाच्या खालचा जो भाग दिसतोय बघा डोळ्यांच्या वरचा, तो कपाळ, याला समानार्थी शब्द पाहूयात आपण. निटील, निडल, निडळ, निढळ, टांगे, मौली, मौली म्हणजे मस्तक, मौळ देखील मस्तक, मस्तक, भाल, म्हणून भालचंद्र शब्द ऐकला असं बघा, भाळी आहे चंद्र ज्याच्या असा तो, म्हणजेच कोण? गणपती. ललाट, ललाटी भंडार, हेही तुम्ही गाणं ऐकलं असेल बघा जोगवा चित्रपटातलं. या चित्रामध्ये बघा डोळ्याच्या वर जे काळे भोर दिसत आहेत त्याला आपण भोवळ्या, भ्रू, भ्रूलता, भ्रुकुटी, भिवई, भुवई.
यामध्ये आता नेत्रांकडे जाऊया आपण. नेत्र, नयन, अक्ष, अक्षी, अंबक. म्हणून शंकराला त्र्यंबक म्हणतात. त्रि अधिक अंबक, तीन आहेत. अंबक म्हणजे डोळे किंवा नेत्र ज्याला असा तो त्रिनेत्र किंवा त्र्यंबक. चक्षु डोळे, लोचन म्हणून तुम्ही शब्द ऐकला असेल मग सुलोचन म्हणजे सुंदर डोळे असणारा, सुलोचना सुंदर डोळे असणारी. चित्रामध्ये दिसते बघा. आता नाकाच्या चिन्हाकडे बघूया आपण. नाक, घ्राण, घ्राणेंद्रिय, नासा, नासिका, श्वसनेंद्रिय. ओठांकडे पाहूया आपण आता. ओठ, ओष्ठ, अधर. अधर म्हणजे खालचे ओठ. ओठ. चित्रामध्ये बघा पांढरे शुभ्र जे दिसत आहेत ते दात, दंत, दशन, द्विज दोन वेळेस ज्याचा जन्म होतो म्हणजे एकदा पडून पुन्हा येतात ते, रदन. चिन्ह दिसतंय बघा खाली हनु, त्यालाच आपण हनवटी, हनुवटी. चिन्हावरून ओळखलंच असेल तुम्ही. कान, कर्ण, श्रवण, श्रवणेंद्रिय, श्रुती, श्रोत्र. पुन्हा ते चित्र मी घेतले स्त्रीचं. चिन्हाकडे लक्ष द्या त्याच्यामध्ये. त्याला आपण नाभी, बेंबी, बेंबट म्हणजे मोठ्या आकाराची बेंबी. चित्राकडे चिन्ह द्या बघा, ते बांध इथं दाखवलं तिथं. कंबर, कमर, कटी म्हणजे सिंहासारखी जिची कमर आहे तिला आपण सिंहकटी असं देखील म्हणतात. पुढील चिन्ह पहा. ऊर ज्याला आपण छाती म्हणतो, उरोभाग छातीचा भाग, उराड छाती, पयोधर, पयः अधिक धर, पयः म्हणजे दूध आणि दूध जेथे असते ते पयोधर, त्यालाच वक्ष, त्याला स्तन. चित्रातल्या चिन्हाहून का आलं असेल हात, कर, हस्त, पाणी. पाणीचं नी बघा ऱ्हस्व वेलांटीमध्ये आहे, त्याच्यामध्ये दीर्घ वेलांटी ते घेऊ नये. पाणी दीर्घ वेलांटीमध्ये जर पाणी घेतलं तर ते जल, पेय ज्याला आपण म्हणतो, उदक, नीर असे समानार्थी शब्द आपण आधी पाहिलेले आहेत बघा. बाहो, भुज.
आता हाताच्या एकदम समोरचा तुम्ही भाग जर पाहिला त्याच्यामध्ये बघा बरं 5 तुम्हाला बोटे दिसत आहेत. बोटलाच आपण समानार्थी अंगोली, अंगुलीमाल थेरो याची कथा तुम्ही ऐकली असेल बघा. अंगुष्ठ. आता आपण हाताला असणाऱ्या पाची बोटांची नावं पाहूया. त्यामध्ये सगळ्यात पहिले पहा बरं, ज्याच्याकडे मी बाण दाखवला आहे त्याला आपण अंगठा म्हणतो. नंबर 2चा आहे तिला आपण तर्जनी. मधले जे आहे तिला आपण मध्यमा किंवा मधले बोट. मधल्या बोटाच्या नंतर शेवटून दुसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे अनामिका, ज्यामध्ये अंगठी घातली जाते. आणि शेवटचं आहे करंगळी, जिला गुलाबी बोट देखील म्हणतात. पाय, पद, चरण, पाद, पाऊल, टांग, तंगडी असे समानार्थी शब्द. शेवटचा जो आहे लाल रंगाचं दिसतंय बघा शरीरामध्ये ज्याचं अस्तित्व असतंय ते रक्त, त्याला रगत, रुधिर, असूत, असूद, शोणित असे समानार्थी झाले रक्ताचे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन जे आहे बेल बटनवर तुम्ही काय करा, नवनवीन येणाऱ्या व्हिडिओसाठी त्याला टच करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.